सर, काय सांगाल? तुम्ही तक्रार केलेली आहे, तोडक कारवाई महानगरपालिका करत नाही, नेमकं काय विषय आणि काय प्रकरण आहे?
हा प्रकरण आहे 2022चा, 22 फेब्रुवारी 2022. तिथून मी या प्रकरणाच्या मागे आहे. मी एकूण एक वेळेस यांना येऊन भेटून गेलेला आहे. महानगरपालिका, परत प्रभाग समिती 3 यांना वारंवार तक्रारी करून, तक्रारीमध्ये यांनी मला लेखी स्वरूपात दिलेली आहे की आमच्याकडून त्या धाब्याला कुठल्याही प्रकारची परवानगी नाही आहे किंवा आमच्या दप्तरी कुठल्याही प्रकारची त्याची नोंद नाही आहे. मग असं असताना या लोकांनी त्यांना कायदेशीर नोटीससुद्धा बजावलेली आहेत की आम्ही ते तोडून टाकू, तुम्हाला 15 दिवसाचा अवधी दिला गेलेला आहे, त्या टाईम पिरियडमध्ये तुम्ही स्वतः काढून टाका, अन्यथा आम्ही काढून टाकू. पण एक निर्णय देताना यांना 3-3 वर्ष लागतात. 3 वर्ष होऊन गेल्यानंतरही यांचा एकही निर्णय लागला जात नाही. आज यांनी तोडण्याची ऑर्डर काढलेली आहे. तोडण्याची ऑर्डर ही जगदीश जाधव सहाय्यक आयुक्त होते, माजी सहाय्यक आयुक्त, त्यांच्या सहीची आहे. ते ज्यावेळेस तिथे 1 ते 1.5 वर्ष कार्यरत होते त्यावेळेस हा काढला गेलेला पत्र आहे. मग त्यांच्या कार्यकाळात त्यांनी ती भूमिका का नाही बजावली? त्यांनी ते तोडण्याचं काम का नाही केलं? त्यांनी कारण स्पष्ट करावं. मी त्या संदर्भात पण नगरपालिकेत विचारण्यासाठी अर्ज केलेला आहे की त्यांनी त्यांचं कारण स्पष्ट करावं, अन्यथा त्यांच्या पेन्शनला स्थगिती देण्यात यावी. आणि आम्ही आता काही दिवसापूर्वी आपले नवीनच आयुक्त आलेले आहेत नगरपालिकेचे, त्यांना भेटलो, तर त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की या काही दिवसात आम्ही त्याच्यावर कार्यवाही करू 100%. त्यांनी सुरेंद्र भोईर जे नवीन सहाय्यक आयुक्त झालेत प्रभाग समिती 3ला, त्यांनाही बोलवून घेतलं. त्यांनी पण मला तेच सांगितलं. पण मला नुसतं तोंडी आश्वासन दिलं जातं, आजपर्यंत त्याच्यावर पूर्णपणे कारवाई केलेलीच नाही. हे असं घडण्यामागचं कारण काय आहे त्यांनी ते स्पष्ट करावं मला. मी त्यांना परत एक दोनदा जाऊन भेटलो की तुम्ही अजून का नाही कारवाई करत, तर त्यांनी जाऊन मला असं सांगितलं की आम्ही पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे, पोलीस लोक आम्हाला प्रोटेक्शन देण्यास मनाई करतात, ते बोलतात 30 तारखेपर्यंत थांबावं. मी त्यांना बोललो, पोलीस लोक जर तसं बोलतात तर पोलिसांकडून तुम्ही लेखी स्वरूपात मागा, अन्यथा तुम्ही मला लेखी स्वरूपात द्या की काय कारण आहे, ते पण देण्यास नकार देतात. मग असं हे मला फिरवा फिरवीचं चाल ढकल का चालू आहे यांची? आणि माझंच प्रकरण नाही तर कोर्टातून आतापर्यंत 250 ते 300 प्रकरण हे प्रलंबित आहेत आणि त्यांची यांना तोडण्यासाठी ऑर्डर आलेली आहे. मग हे प्रकरण का थांबले गेले, त्याच्या मागचं कारण काय?
तुमची पुढची भूमिका काय असेल?
माझी पुढची भूमिका आहे, यांनी जर मला या 15 दिवसात न्याय दिला नाही तर आम्ही पूर्णपणे नगरपालिकेच्या समोर आंदोलन करणार आणि आंदोलनासाठी माझ्यासोबत महाराष्ट्र राज्य रावण ग्रुप त्यांचे संस्थापक हे सुद्धा असणार आहेत, बाकीचे माझे सहकारी यांचा पाठबळ असणार आहे.